नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. नोव्हेंबरचा हप्ता वितरणात नेमक्या काय अडचणी आहेत आणि हा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार, तर या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता कधी जमा होणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, नोव्हेंबरचा हप्ता वितरणाला निश्चितच उशीर झालेला आहे. त्यामुळे अनेक लाभार्थी चिंतातूर झालेले आहे आणि ते वेळोवेळी कॉमेंट्स करत आहे की सर, आमच्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता कधी जमा होणार आहे. कारण अनुदान वितरणाचे जी काही प्रोसेसिंग आहे तर ती डीबीटी पोर्टलवर 5 तारखेपासून सुरू होत असते, परंतु आज 8 नोव्हेंबर आहे तरी पण पैसे वितरणाची प्रोसेस सुरू होत झालेली नाही. तर या अनुषंगाने मी डीबीटी कार्यालयाकडे संपर्क केलेला होता आणि त्यानुसार नेमका नोव्हेंबरचा हप्ता कधी जमा होणार आहे तर या संदर्भात सुद्धा विचारणा केलेली होती आणि याची माहिती मागील व्हिडिओमध्ये आपणास दिलेली होती. तर डीबीटी कार्यालयातील जे काही कर्मचारी होते तर त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्याकडे डिपार्टमेंटने निधी वर्ग न केल्यामुळे सदर निधी हा मी लाभार्थ्यांच्या खात्यावर डीबीटी मार्फत सध्या तरी जमा करू शकत नाही. तर मित्रांनो, हे कारण समोर आलेलं आहे की सध्या डिपार्टमेंटने निधी वर्ग केलेला नाही. आणि त्यानंतर मी अजून दुसरी चौकशी केली की वरिष्ठ अधिकाऱ्यांना या संदर्भात माहिती असेल तर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा असं सांगितलेलं आहे की या योजनेचा जो काही निधी आहे तर तो इतर योजनासाठी वर्ग केल्यामुळे आता निधीची जुळवाजुळव करणे सुरू असल्यामुळे तात्काळ निराधार बांधवांचा जो काही नोव्हेंबरचा हप्ता त्यांच्या खात्यावर जमा होऊ शकत नाही, त्यामुळे थोडा उशीर लागू शकतो. तर मित्रांनो, या संदर्भात निधी उपलब्ध नसल्यामुळे लाभार्थ्यांच्या खात्यावर हा हप्ता साधारणतः 10 तारखेपर्यंत तरी जमा होताना दिसत नाही. तर साधारणतः मित्रांनो, हा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होऊ शकणार आहे? तर मित्रांनो बघा, शासनाची आता जुळवाजुळव सुरू आहे आणि तात्काळ हा निधी लाभार्थ्यांच्या खात्यावर आता जमा करावा लागणार आहे, कारण समोर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, त्यामुळे निश्चितच शासनाला याचा का फटका बसू शकतो. तर त्या अनुषंगाने मित्रांनो 15 नोव्हेंबर पर्यंत महाराष्ट्रातील संपूर्ण निराधार बांधव आहे, दिव्यांग बांधव आहे, विधवा महिला आहे किंवा इतर निराधार बांधव आहे तर त्यांच्या खात्यावर या योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता जो आहे तर तो जमा होऊ शकणार आहे.
त्यामध्ये जे काही निराधार बांधव आहे आणि विधवा महिला आहे तर यांना 1500 रुपयेच मिळू शकणार आहे. मात्र जे काही दिव्यांग बांधव आहे तर त्यांना वाढीव 2500 रुपयाचे अनुदान त्यांच्या खात्यावर जमा होऊ शकणार आहे. त्याचबरोबर ज्या दिव्यांग बांधवांना ऑक्टोबरचा हप्ता 1500 रुपयेच मिळालेला होता तर त्यांच्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता जमा होत असताना ऑक्टोबरचे उर्वरित 1000 रुपये प्लस नोव्हेंबरचे 2500 असे 3500 रुपये त्यांच्या खात्यावर जमा होऊ शकते. तर मित्रांनो 15 तारखेपर्यंत आता आपल्याला थोडी कळ काढावी लागेल, वाट बघावी लागेल. आणि मित्रांनो ही तारीख सुद्धा अपेक्षित तारीख आहे, अजून फिक्स तारीख निश्चित झालेली नाही, तरी पण 15 तारखेपर्यंत आपल्या खात्यावर हे पैसे जमा होतील असं अनेक सूत्राकडून सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे महत्वाची अपडेट नोव्हेंबरच्या हप्त्या संदर्भात होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.